नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
जालना रोड जी मार्किंग होत आहे, या मार्किंगला आमचा विरोध आहे. आमचं म्हणणं हेच आहे की बाबा, हे जे चंपा चौक ते जालना रोडमध्ये 2000 मालमत्ता ज्या येत आहेत, या 2000 मालमत्तांचे या घरांचं पुनर्वसन करा, त्यांना नोटीस द्या, त्यांना कायदेशीर ज्या काही बाबी आहे त्यांना हे करा. आज हजारो लोक रस्त्यावर येत आहे आणि या शहराचे लोकप्रतिनिधी कुणीही बोलत नाही, मूक गिळून बसलेले आहे. ज्या वेळेस लोकशाहीमध्ये आमचे मतदान घेऊन, आमचं मत घेऊन तुम्ही निवडून आलेले आणि आज आमचे घरं तुटताय आणि तुम्ही शांत बसलेले आहेत, तर तुम्ही कुठेतरी शंड झाला आहात. येणाऱ्या इलेक्शनमध्ये तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकूच, पण जर आमच्या घरांच्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आज आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, पण उद्या ठोकशाही मार्ग सुद्धा आम्ही घ्यायला कमी करणार नाही, हे लक्षात घ्या. आणि आयुक्ताला, मनपा आयुक्ताला आमचं म्हणणं आहे की जर आमच्या घरात तोडणार असशील ना, तर तुझे मुलं बाळं घेऊन या ना, आमच्या सोबत राहा. जर लोकशाही आणि तुम्ही या लोकांच्या विकासासाठी जर तुम्ही रोड बनवताय, पण लोकांचे घर तोडून जर विकास करायचा असेल तर हा कुठला विकास आहे? त्या लोकांना विकासाची आणि रस्त्याची गरज आहे का, ते पण विचारा. चंपा चौक ते जालना रोडला 5 रस्ते असताना, पर्यायी रस्ते असताना सुद्धा या चंपा चौक ते जालना रोडचा अट्टाहास का? याच्या मागं कुठलं राजकारण आहे? कुठल्या राजकीय नेत्याची जमीन रस्त्यावर येणार आहे का? आणि त्याला करोडोचा भाव मिळणार आहे का? आणि किती बिल्डरांना आणि किती धनधनाढ्य लोकांना यांनी आपलं केलं आहे आणि त्यांचा बिझनेस कसा, किती टक्केवारी घेऊन हे आयुक्त कारवाई करत आहे, याचा सुद्धा खुलासा झाला पाहिजे. त्यांनी पब्लिकमध्ये आलं पाहिजे आणि आमच्या प्रश्नाचे उत्तर दिले पाहिजे. आमचे 900 घरं जात आहे, 900 घरांचा हिशोब द्या, आम्ही कुठं जायचं? आणि त्याच्यानंतर आमच्या घरावर बुलडोझर चालवा, नाही तर आम्ही जी श्रीकांतच्या घरात आणि पोलीस आयुक्तांच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. मध्ये एवढी मोठी कारवाई होतीये आणि खासदारांना काय, आमदारापासून पालकमंत्र्यांपासून सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, सगळे not reachable आहे. आणि हे बघा, कुठेतरी या लोकांची पण याला मूक संमती आहे, त्याशिवाय एवढी मोठी कारवाई होत नाहीये. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमचे कोटींचे बंगले फक्त आमच्या मतदानावर झालेले आहे आणि आज जर आमच्या घरात तुटतील तर तुमच्याही बंगले तुटल्याशिवाय राहणार नाही. हे बघून घ्या. या आम जनतेची आणि गरीब जनतेची ही हाय तळतळ जर तुम्ही घेशाल तर तुम्हालाही सुख लाभणार नाही. आता येणाऱ्या काळात गणेश उत्सव, नवरात्र सगळे सण साजरे होत असताना हे जर गरिबांचे घरं उद्ध्वस्त करत असाल तर ही कुठली माणुसकी आहे? ही कुठली लोकशाही आहे? ही लोकशाही नाही तर ठोकशाही आहे. याला आमचा सगळे मिळून विरोध आहे की आमचे 900 घरं वाचवा. एक टन घ्या, अजमेरी हॉटेलपासून जर एक टन घेतला तर 900 घरं वाचतात. आम्ही आमदार, खासदार, पालकमंत्री याच्यासाठी निवडून दिलते की पब्लिकचे कामं झाले पाहिजे, पब्लिकचा शहराचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी नाही की आमचे घरं तोडा आणि विकास करा.
प्राध्यापक जयश्री शिर्के, दामिनी महिला संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष.
ना ही गिनती की कार्रवाई चल रही है, ना कुछ कर रही. मैं ये मेरी दुकानें हैं, देखो सामने, मेरे खुद के मम्मी पापा बीमार है, उनको मोबदले के लिए मैंने डिमांड किया, यहाँ तक कि कोर्ट नंबर रिस्पोंडेंट नंबर 4 में, फिर भी मेरे को कोई मालूमात नहीं दिया. मैं उनको मेरी खुद की जगह देने के लिए तैयार है, तो भी वो तोड़ने के लिए तैयार नहीं. सिर्फ गिनती के नाम पे बहाना कर रहे हैं, गोर गरीबों को तकलीफ दे रहे. और मेरा
ये गिनती को आपका जो विरोध है क्या?
इसको गिनती को विरोध नहीं है, लेकिन मोबदला देना चाहिए.
ये अभी ताई ने बोले कि हम महानगर पालिका प्रशासन का विरोध करते.
नहीं, जो ताई ने जो बोले कि अजमेरी होटल से उधर रोड जाना चाहिए, बरहक है.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
रिस्पॉन्डेंट नंबर 4 मिस होता है.